नमस्कार. नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. गीता एक श्लोक, दोन श्लोक रोजच आपण अभ्यासतोय. काल रविवार आणि काल काही मला तुमच्यापर्यंत पोचता आलं नाही, पण काही हरकत नाही. परवा आपण तीन श्लोक बघितले होते आणि आज सोमवार, नवीन आठवडा सुरुवात आणि आपल्या सातवा श्लोक आपण गीतेचा बघतोय. या सातव्या श्लोकात काय म्हटलं आहे? थोडी सर्दी वगैरे झालंय, पण तरीही आपण आपला नित्यनेम हा चुकवायचा नाही. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य सैन्यार्थं तान् ब्रवीमि ते. असा हा श्लोक आहे. अस्माकं तु विशिष्टाये तान्निबोध द्विजोत्तम. दुर्योधना दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणतो की हे द्विजश्रेष्ठा, ज्याप्रमाणे पांडवांच्या सैन्यामध्ये श्रेष्ठ महारथी आहेत, त्याचप्रमाणे आमच्या सैन्यामध्ये सुद्धा त्यांच्या सैन्यातील महारथ्यांपेक्षाही कमी दर्जाचे महारथी नाहीत, तर त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ दर्जाचे महारथी आहेत. आपण समजून घ्या. तिसऱ्या श्लोकात पश्य आणि या ठिकाणी निबोध या क्रिया देण्याचे तात्पर्य, पांडवांचे सैन्य तर उभे आहे म्हणून ते दाखवण्यासाठी दुर्योधन पश्य हा क्रियेचा उपयोग करतो, पण आपले सैन्य स कौरवांचे समोर नाही, अर्थात आपल्या सैन्याकडे दोन द्रोणाचार्यांची पाठ आहे म्हणून त्याविषयी पहा न म्हणता त्याच्याकडे लक्ष देण्यासाठी दुर्योधन निबोध म्हणजे ध्यान द्यावे या क्रियेचा उपयोग करतायत. नायका मम सैन्यस्य सैन्यार्थं तान ब्रवीमि ते. माझ्या सेनेत सुद्धा जे जे विशिष्ट सेनापती सेनानायक आहेत, महारथी आहेत, मी त्यांचे नावे केवळ आपणाला स्मरण करून देण्यासाठी, दृष्टी तिकडे वळावी यासाठी सांगत आहे. सैन्यार्थं ता तात्पर्य आमच्या असंख्य नाय सेनानायकांची नावे आपणाला कुठवर सांगू? मी त्यांच्याकडे केवळ अंगुली निर्देश क करीत आहे, कारण त्या सर्वांना आपण जाणता. या श्लोकात दुर्योधनाचा भाव प्रतीत होतो की आमचा पक्षही काही कमजोर नाही आहे. परंतु राजनीती नुसार शत्रुपक्ष कितीही कमजोर असला आणि आपला पक्ष कितीही बलवान असला तरी कोणत्याही परिस्थितीत शत्रुपक्षाला कमजोर समजता समजू नये. आपल्याला कोणत्याही प्रकारची उपेक्षा, उदासीनता इत्यादी भावना येऊ देऊ नयेत म्हणून सावधगिरीसाठी मी आपणाला या सैन्याविषयी बोललो आणि आता आपल्या सैन्याविषयी सांगतो. दुसरा भाव असा की पांडवांच्या सैन्याला पाहून सेनेला पाहून दुर्योधनावर त्याचा प्रभाव पडला आणि त्याच्या मनामध्ये थोडे भयसुद्धा उत्पन्न झाले, कारण संख्येने कमी असले तरी पांडवांच्या सैन्यामध्ये पुष्कळसे धर्मात्मे होते. स्वतः श्रीकृष्ण भगवान होते. ज्या पक्षात धर्म आणि भगवान असतात त्याचा सर्वांवर प्रभाव पडतो. अत्यंत पापी आणि दृष्टाती दृष्ट व्यक्तीसुद्धा त्या व्यक्तीवरही त्याचा, दुष्टातील दुष्ट व्यक्तीवर सुद्धा त्याचा प्रभाव पडतो, असं हा दुर्योधन द्रोणाचार्यांना सांगत आहे. इतकेच नव्हे तर पशु, पक्षी, वृक्ष इत्यादींवरही त्याचा प्रभाव पडतो, कारण धर्म आणि भगवान नित्य आहेत. भ- भौतिक शक्ती कितीही उत्तमोत्तम असोत त्या सर्व अनित्यच आहेत. म्हणून पांडव सेनेत दुर्योधनावर फार पांडव सेनेचा दुर्योधनावर फार मोठ फार मोठा प्रभाव पडला, परंतु त्याचा भौतिक शक्तीवर मुख्यत्वे करून विश्वास असल्याने तसा विश्वास द्रोणाचार्यांना दाखवण्यासाठी म्हणतो की आमच्या पक्षात जितकी विशेषता आहे तितकी पांडवांच्या सैन्यात नाही, म्हणून आम्ही त्यांच्यावर त्यांच्या वरचढ आहोत हे आणि सहज विजय मिळवू शकतो, असा हा दुर्योधन अहंकारापोटी द्रोणाचार्यांना हे सगळं सांगत आहे. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनै योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. भगवान गोपालकृष्ण महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु.